GKNikam या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा. मित्रांनो, GKNikam या यूट्यूब चॅनलवर आजपासून आपण सुरू करणार आहोत भारतीय समाजसुधारक व विचारवंत. आणि सर्वप्रथम आपण आज माहिती घेणार आहोत राजा राममोहन रॉय. राजा राममोहन रॉय यांचा जीवन कालखंड 22 मे 1772 ते 27 सप्टेंबर 1833 या कालखंडात होता बघ. त्यांचं संपूर्ण नाव आहे राममोहन रमाकांत रॉय. त्यांचा जन्म 22 मे 1772 रोजी. त्यांचं जन्म ठिकाण आहे, जन्मस्थान आहे राधानगर, जिल्हा हुगळी, पश्चिम बंगाल. त्यांच्या वडिलांचे नाव होते रमाकांत रॉय आणि आईचे नाव होते तारिणी देवी. राजाराम मोहन रॉय यांचे शिक्षण वयाच्या 9व्या वर्षी त्यांनी अरबी फारसी भाषेत अध्ययन केले बघा. इसवी सन 1799मध्ये बनारसला जाऊन त्यांनी संस्कृत भाषेवर प्रभुत्व मिळवले. याशिवाय इंग्रजी, फ्रेंच, हिब्रू, ग्रीक व लॅटिन भाषेचाही त्यांनी अभ्यास केला. मित्रांनो, त्यांचं मुख्यतः शिक्षण कुठं झालं याचा पूर्णतः उल्लेख कुठंच सापडत नाही. राजा राममोहन रॉय यांचं कार्य बघा. इसवी सन 1815मध्ये त्यांनी आत्मीय सभाची स्थापना केली बघा आणि इसवी सन 1817मध्ये हिंदू कॉलेजची स्थापना केली. इसवी सन 1821-22मध्ये बंगाली भाषेत त्यांनी संवाद कौमुदी व फारसी भाषेत मिरात उल अखबार अशी दोन साप्ताहिके सुरू केली बघा. संवाद कौमुदी हे राजाराम मोहन रॉय यांनी 1821 साली कोलकाता येथून प्रकाशित केले एक बंगाली साप्ताहिक सुधारणावादी वृत्तपत्र होते बघा. हे पत्र भारतातील पहिल्या भारतीय भाषेतील वृत्तपत्रांपैकी एक मानले जाते. संवाद कौमुदीमध्ये मुख्यतः सामाजिक सुधारणा, विशेषतः सती प्रथेच्या विरोधात जोरदार अभियान चालवले गेले. या वृत्तपत्रामुळे ते समाजातील अंधश्रद्धा, धार्मिक कट्टरता अशा अन्य सामाजिक वृत्तीविरुद्ध सक्रियपणे आवाज उठू शकले. हे वृत्तपत्र बंगाली भाषेतून सुरू झाले असले तरी पण त्याचे संपादक भवानीचरण बंदोपाध्याय यांच्या नावाने ते केले गेले बघा. संवाद कौमुदीने हे पत्रकारितेतील एक नवी दिशा दिली एक आणि सामाजिक सुधारणासाठी एक नवीन महत्त्वाचं माध्यम ते.
1822मध्ये अँग्लो हिंदू स्कूलची स्थापना केली. इसवी सन 1826मध्ये वेदांत कॉलेजची स्थापना केली आणि इसवी सन 1828मध्ये ब्राह्मो समाजाची स्थापना केली. इसवी सन 1815मध्ये जी आत्मिक सभा स्थापन केली गेली होती त्या सभेचे रूपांतर इसवी सन 1828मध्ये ब्राह्मो समाजाची मध्ये त्या ठिकाणी केली गेली होती बघा. राजाराम मोहन रॉय यांनी एकेश्वरवादाचा पुरस्कार केला, सती चळवळ बंद केली. यातूनच लॉर्ड विल्यम्स बेंटिंकने इसवी सन 1829मध्ये सतीबंदीचा कायदा केला. त्याचबरोबर त्यांनी बालविवाह, बालहत्या, केशवेपन, जातीभेद, कन्याविक्रय, बहुपत्नीत्व यासारख्या ज्या अनिष्ट रूढी परंपरा होत्या त्याच्या विरुद्ध त्या ठिकाणी आवाज उठवला. त्याचबरोबर विधवा पुनर्विवाहाचे समर्थनही त्यांनी केले बघा. राजाराम मोहन रॉय यांना दिल्लीचा मुघल बादशाह दुसरा अकबर याने राजा हा किताब देऊन त्यांना त्या ठिकाणी सन्मानित केले गेले होते बघा. म्हणून त्यांच्या नावाच्या पुढे राजा हे नाव दिलं जातं. तसेच राजाराम मोहन रॉय यांना आधुनिक भारताचे जनक म्हटलं जातं आणि इंग्लंडला भेट देणारा पहिला भारतीय म्हणून राजाराम मोहन रॉय यांचं विशेष त्या ठिकाणी काम आहे बघा. त्याच्यानंतर 27 सप्टेंबर 1833 रोजी इंग्लंडमध्ये राजाराम मोहन रॉय यांचं निधन झालं आणि अशा पद्धतीने एक भारतीय विचारवंत समाजसुधारक यांचं एक पर्व त्या ठिकाणी संपलं बघा.